नमस्कार मंडळी.
नमस्कार.
आज खूप आनंदाचा दिवस आहे.
कारण की आज आमच्या युट्यूबचा बर्थडे.
आमच्या नाही, आपल्या. त्यांचं नाही का युट्यूब?
हा, पहिल्यापासून.
आपल्या सगळ्यांचं आहे ना?
पहिल्यापासून बोलते ना, आज आपल्या युट्यूबचा बर्थडे.
हा, तर आज यूट्यूबवर पहिला व्हिडिओ टाकून एक वर्ष पूर्ण झालं. सकाळी मी जसं बी यूट्यूब ओपन केलं, मला यूट्यूबकडून मेसेज आला स्क्रीनवर की आज आपल्या यूट्यूबचा बड्डे आहे.
हा.
तर खूप छान वाटतंय. तुम्ही सगळे सपोर्ट करताय आणि ह्या एक वर्षाच्या कालावधीत
तुमच्या सपोर्टमुळं माझ्या नावावर अमेरिकेतून युट्यूबचं बटन बी आलं.
आपलं चॅनल पण मॉनिटाईज आहे, आपल्याला चांगला सपोर्ट मिळतोय. काय झालं होतं की आम्ही 2-3 वर्षापूर्वी यूट्यूब चालू केलं होतं, तेव्हा लोक नाव ठेवायला लागले म्हणून 2-3 महिन्यातच बंद केलं.
तेव्हा पण छान चालू झालं होतं बरं का, पण तेव्हा मला एवढी आवड बी नव्हती ना, असं वाटत बी नव्हतं की आपण याच्यात इतकं पुढं जाऊ, लोकांचा इतका सपोर्ट आपल्याला भेटन. माझं फक्त एकच डोक्यात होतं, नाही रोज कामाला गेलं म्हणजे 250 रुपये येईल आणि ते 250 रुपये डुबून कुठं व्हिडिओ काढत बसायचे, तेवढंच डोक्यात होतं. त्याच्यामुळं ना ते बंद, ते किटकिट असल्यामुळे बंदच पडलं. शेतात बायका काही बोलायच्या, घरी आल्यावर मी सोनूच्या बापावर ताण मारायचे. मग आम्ही काही व्हिडिओ काढले आणि नंतर ते 2-3 महिन्यात बंद करून टाकले.
पहिलं जे युट्यूब चॅनल होतं आपलं, त्याचं नाव सोन्याचे पप्पा होतं.
हा.
त्याच्यावर 11,000 सबस्क्रायबर पण झालते आणि त्यावेळेस फक्त कॉमेडीचे व्हिडिओ टाकायचो, ब्लॉग टाकत नव्हतो आणि कॉमेडीचे लॉंग व्हिडिओ टाकायचो आम्ही, 3, 4, 5 मिनिटाचे, 7-8 मिनिटापर्यंतचे ते व्हिडिओ राहायचे.
हो. नाही. हा.
तर खूप चांगला रिस्पॉन्स भेटत होता, पण आम्हाला लोक नावं ठेवायला लागले. असेच व्हिडिओ होते, नावं ठेवण्यासारखं काही नव्हतं. तुम्ही चांगले काढा किंवा वाईट काढा, खेड्यातले लोक नावं ठेवते.
नावच ठेवते. ते पटत नाही त्यांना अशा गोष्टी.
तर मग सोनूची मम्मी रोजाना वगैरे कामाला जायची, सोबतच्या बाया म्हणायच्या.
मग त्या म्हणायच्या की बा उलटून बोलती नवऱ्याला, नवऱ्यावर झाडूवर करती. आता तुम्ही सांगा, जरी मी व्हिडिओमध्ये सोनूच्या पप्पाला जोरात धावत असेल, पण ते खरंच माझं धावणं ऐकून घेत असेल का बरं असं?
तर मग आम्ही बंदच करून टाकलं ते. आणि गेल्या वर्षी काय झालं, वावरं करेल होते आम्ही लोकांची, काही घरचे, आणि शेतीमध्ये लय मोठा लॉस झाला, नुकसान झालं. तर मग ठरवलं की यूट्यूबच लाईफ बदलू शकतं.
परत एकदा आपण चालू करू. हे सोनूच पप्पा म्हणले मला असं की आता चालू केलं, आता बायाचं ऐकू नको, कोणाचंच ऐकू नको, तू व्हिडिओ काढ, तू एक दिवस घरीच राहशील, तुला कामाला जायची गरज पडणार नाही.
हा, तर मग तिनं
पण मला तेव्हा मी तरी पण हसण्यावरच नेत होते किंवा लगे आपल्याला घरीच थोडे राहून जमणार आहे. पण खरंच आज मी घरीच आहे बरं का, मी कुठंच कामाला जात नाही.
तर मग यूट्यूबवर व्हिडिओ काढासाठी आम्ही नाही का सोनूची मम्मीला पार्ट टाइम काम पाहिलं.
हा, 4 घंटे संध्याकाळी.
आणि मी रात्रीचं काम पाहिलं.
यांनी नाईट केली, म्हणजे दिवसभर आम्हाला भेटत होता व्हिडिओ काढायला.
हा, मग दिवसा आम्ही व्हिडिओ काढायचो, रात्री मी ड्युटीला जायचो आणि ही 4 ते 9 ड्युटी करायची, दुपारी 4 ते 9.
हा, मी 9 वाजता घरी यायचे आणि हे 9ला जायचे.
हा, आणि असं 1-2 महिने टाकले असं आम्ही व्हिडिओ. आणि व्हायचं काय, हिला कधी कधी तिकडं जास्त काम राहायचं, जरी ती पार्ट टाईम होती तर कधी कधी तिला दिवसभर थांबणं पडायचं आणि मग व्हिडिओ व्हायची नाही. मग मी असाच एक दिवस ताण मारला सोनूच्या मम्मीवर की सोनूची मम्मी, तू काही काय म्हणते व्हिडिओ काढत नाही, तुला आपण जर कंटिन्यू व्हिडिओ नाही टाकले तर आपण कसं सक्सेस होऊ? अशा आमच्यात भांडणं झाली. आणि ती म्हणते मी लय थकेले,
म्हणजे मला काय व्हायचं, घरचं करून ते करायचं, सोनूचं आवरायचं.
घरचं करून तिला ड्युटीला ठिकाणचं काम राहायचं ते आणि परत व्हिडिओ, तिला ते ताण यायचा.
मग मी म्हणलं मारा म्हणलं डिलीट व्हिडिओ, मला पण नाही काढायचे आजपासून व्हिडिओ.
हा, तर मग आम्ही डिलीट मारले. तर त्यावेळेस आमचा वॉच टाईम झाला होता हा, व्हिडिओ डिलीट केल्यामुळे ते वॉच टाईम गेला आणि मग परत चालू केलं.
1500 घंटे. परत शून्यापासून चालू केलं.
हा, तर मग जो पहिला व्हिडिओ टाकला आम्ही तेव्हापासून आतापर्यंत एक वर्षाचा काळ झाला. तर ह्या एक वर्षाच्या काळामध्ये लय लाईफ चेंज झाली आमची. आम्हाला आता हा, कामाला जात नाही आम्ही लोकांच्या रोजमजुरीना, शेती करतो आमची आणि हे व्हिडिओ वगैरे बनवतो.
लगे पूर्ण बदलली. घरची आणि हे करतो.
तर आज खूप छान वाटलं मला. सकाळी असं थोडंसं भरून आल्यासारखंच झालं की असं आठवलं नाही ना एका वर्षापासून काढतोय.
हो, म्हणजे वाटलंच एक वर्ष कुठे गेलं ना, खरंच कळालं नाही हा.
तर असंच सपोर्ट राहू द्या आम्हाला कायम. आज यूट्यूबचा बड्डे, सेलिब्रेशन वगैरे काही करत नाही. सोनूच्या मम्मीलाच खायला आणू आपण त्या पैशाचं, 100-150 रुपयाचं आहे का नाही? काय आणलं ते तुम्हाला सांगेन मी, बरोबर आहे का नाही? तर असं आहे. तर राहू द्या मंडळी सपोर्ट चालेल. धन्यवाद, बाय.